या ठिकाणी शैक्षणिक वाटचालीसाठी माझ्याकडून असलेली छोटी भेट.
की या शाळेमध्ये आतापर्यंत चार ते पाच विद्यार्थ्यांचे मेळावे झाले, म्हणजे गेट टुगेदर झालं, परंतु आर्टच्या विद्यार्थ्यांचा हा माझ्या माहितीप्रमाणे हा पहिलाच कार्यक्रम आहे. या निमित्ताने तुम्ही सर्व एकत्र आलात, एकमेकांना ओळख फक्त वर्गामध्ये होते, परंतु आता वेगळी ओळख आपली असणार आहे. तुम्हाला तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये आता काम करता आहात, शेती असेल किंवा घरकाम असेल, त्या क्षेत्रामध्ये सदिच्छा आहे आणि त्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हावं हीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि
कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय योगेशदादा इंगळे, प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय माळी सर, पर्यवेक्षक आदरणीय Dhakane sir, Asha madam, Ponde sir, Guti Chaudhari sir, Mahajan sir व सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, विद्यार्थी मित्र, आताच गुड्डी चौधरी सरांनी सांगितलं की आर्ट्स फॅकल्टीचा हा पहिला मेळावा आहे, म्हणजे ही खरं म्हणजे कौतुकास्पद गोष्ट आहे. जसं सरांनी सांगितलं की आर्ट्सचे जे मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, ते फारसे एकमेकांच्या संपर्कात राहत नाहीत नंतर, परंतु तुम्ही एकमेकांच्या संपर्कात आहात आणि एकमेकांच्या संपर्कातच नाही तर एकमेकांच्या. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपल्या या गुरुजन वर्गाने आपल्यावरती जे काही संस्कार केले, रोज रोज अभ्यासाचा दिला नसता ताण, यशाच्या दाराची उघडली नसती कडी, जर का तुम्ही सर मारली नसती छडी, तेव्हा तुम्ही माझे गिरवले नसते अक्षर, जर तुम्ही मला केले नसते साक्षर, कुणाच्याही घरचा झालो.
विद्यार्थी मेळावा म्हणून, गेट टुगेदर म्हणून या निमित्ताने आपण सर्व एकत्र जमलो. या कार्यक्रमासाठी उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष, शालेय समितीचे अध्यक्ष तथा स्वस्तिवन शिक्षण संस्था छत्रपती संभाजीनगरचे संचालक माननीय योगेशदादा इंगळे, उपमुख्याध्यापक दाभाडे सर, ढाकणे सर, सर्व तुमचे एक आदरयुक्त सर्व प्राध्यापक शिक्षक वृंद, तुम्ही बसलेले सगळे विद्यार्थीच म्हणू आपण विद्यार्थी.
करतो. आज येथे उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे गुरुजन, मी स्वतः, आम्ही सुद्धा सर्वजण प्रत्येक कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित असतो, कारण हा एक चांगला प्रोग्राम असतो. आता इथे आम्ही आतापर्यंत आठ ते नऊ प्रोग्राम आपले झालेले आहेत गेट टुगेदरचे, आणि खरंच एक कौतुकास्पद गोष्ट असते की आपल्या सर्वांची परिचय होतो, बऱ्याच वर्षानंतर आपल्या आठवणींना उजाळा मिळतो. एक सांगायला आनंद वाटतो, मी तुमच्यासारखाच इथला विद्यार्थी आहे, नव्वद एक्क्याण्णवचा. आज मी या संस्थेचा अध्यक्ष, शाळेचा अध्यक्ष झालो. संस्थेने माझ्यावर जबाबदारी दिली. मी एवढ्या लहान वयात असताना संस्थेतल्या सर्व पदाधिकाऱ्यांपेक्षा ते खूप मोठे, पंचावन्न साठ सत्तरच्या जवळपास आहे, तरी मला आज उभं करून निवडून आलो मी तुमच्या सर्वांच्या सहकार्याने म्हणा किंवा आशीर्वादाने म्हणा. हे कौतुकास्पद आहे की एक मी या शाळेचा एक विद्यार्थी ग्रामीण भागातून तिथे गेलेलो असल्यामुळे मी आज इथल्या व्यथासुद्धा मी तिथं मांडू शकतो. आणि आपण बघितलं, ही शाळा खूप तुमच्या काळातली शाळा आणि आताच्या शाळेमध्ये बदल दिसत असेल. तो बदल करण्याचा उद्देश माझा होता. माझं पहिल्यापासून ध्येय होते. माझे वडील अध्यक्ष होते, आदरणीय नानकर सर त्यावेळेला मुख्याध्यापक होते. त्यानंतर माझे वडील वारले, त्यानंतर मी डॉक्टर झालो, बऱ्याच वर्ष प्रॅक्टिस केली, त्यानंतर मी या संस्थेचा अध्यक्ष झालो. माझा एकच ध्येय होतं की संस्था कुठेतरी पुढे गेली पाहिजे, आपली शाळा पुढे गेली पाहिजे. कारण या शाळेने असे विद्यार्थी घडवले, उपजिल्हाधिकारी पासून सगळ्या अधिकाऱ्यांपर्यंत आपण सर्वांनी विद्यार्थ्यांनी ते घवघवीत यश मिळवलं. आणि विकास सायन्सला आले, कोणी आर्टला आले, परंतु माझा एकच उद्देश होता की इथं प्राथमिक विभाग चालू व्हावा, आणि त्या उद्देशाने मी आज नववी पासून पुढे.
देवीदास साबळेचा आपण सर्वांनी कळा आणि आज आम्हाला कळाला तो वकील झाला. मला माहीत नव्हतं तो वकील झाला असं. त्याच्या वकिली व्यवसायासाठी सर्वांनी शुभेच्छा द्या आणि त्याला एकच आपण सर्वांच्या वतीने आग्रह करू की न्याय देण्याचंच काम करायचं, अन्याय कुठं होणार नाही याची काळजी घ्यायची. म्हणजे आपल्या शाळेचं नाव आणखी उज्ज्वल करण्याचं काम त्याच्या हातून घडणार.
आज आपला कार्यक्रम म्हणजे खूप आनंदात पार पडला. आजचा कार्यक्रम म्हणजे आपला बालपणीच्या आठवणी आपण ताज्या केल्या या कार्यक्रमाद्वारे. यासाठी आपल्या कार्यक्रमासाठी आपल्या शाळेचे प्राचार्य, प्रमुख पाहुणे व आपले गुरु यांनी स-, हे सर्व आज आपल्या विनंतीला मान देऊन इथं आले, त्याबद्दल आमच्या दोन हजार नऊ दहाच्या बॅचच्या वतीने त्यांचे आभार होता. ड्युटीवरील खुर्चीपेक्षा माझ्या शाळेचा बाकच बरा होता. कामाच्या या व्यापापेक्षा आमचा गृहपाठच बरा होता. वरिष्ठांच्या सतत टेन्शनपेक्षा गुरुजींच्या छडीचा मार हा बरा होता. मोबाईलवरील व्हॉट्सअपवरील आणि फेसबुकपेक्षा मैदानी खेळांचा हाटच मोठा होता. हरलो आहे या शहराच्या शहरात सुख मिळवण्यासाठी, पण मित्र हो तो आपला शाळेचा काळच बरा होता, शाळेचा काळच बरा होता. तरी माऊलीच्या आशीर्वादाने म्हणजे माझे गुरु माऊलीच आहे, म्हणजे तुम्ही पण माझे गुरुच आहेत. माऊलीच्या आशीर्वादाने म्हणजे आज मी कीर्तन क्षेत्रामध्ये कीर्तन क्षेत्रामध्ये पण आज म्हणजे महाराष्ट्रात नाव कमावलेलं आहे गायनाच्या माध्यमातून. त्याकरता आभार प्रदर्शन आता माझं झालेलं आहे, पण एक गीत मी तुमच्या समोर सादर करतो मित्रांसाठी.
दरबार में मेरी फरियाद रखना, हे मालिक तेरे दरबार में मेरी फरियाद रखना, मैं रहूं ना रहूं मेरे दोस्तों को सही सलामत रखना. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, हो दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, हो मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, हो वाट चुकणार नाही जीवन तुझी, वाट चुकणार नाही जीवन तुझी, एक तो मित्र काय आमच्या राजू सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जरे मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा,
त्रासलो जिंदगी चालताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चालताना पुन्हा, बस धडा मैत्री वाचण्यासारखा, मित्र वनवामध्ये गारव्यासारखा. याच्या शेवटच्या कडव्यात कवी काय म्हणतात? मैत्री चाटते गाय होऊनी मना, मैत्री चाटते गाय होऊनी मना.